पण चपातीपेक्षा भाकरी चांगली, कारण चपाती फक्त एकदाच भाजली जाते आणि भाकरी ही 2 वेळा भाजली जाते. एकदा तव्यावर आणि एकदा प्रत्यक्ष गॅसवर फुलवून घेतली जाते किंवा त्या निखाऱ्यावर फुलवली जाते. नमस्कार, मी Vaidya Suvinay Damle. Weight loss program आपण बघत होतो आणि या वेट लॉसमध्ये आपण सकाळचा नाश्ता बघितला काय करायला पाहिजे. दुपारच्या जेवणात काय असावं? वेट लॉस करायचा असेल तर नेमकं काय करायचं, तर कोरडं अन्न खायचं. आता दुपारच्या जेवणामध्ये कोरडं अन्न काय असू शकतं? भाजी आणि भाकरी. भाकरी ही उत्तम भाजली जाते, दोन्ही बाजूनी भाजली जाते, त्या मानाने चपाती भाजली जात नाही. आता भाकरी कशाची करतो आपण? तर तांदळाची करू शकतो, नाचण्याची करू शकतो, ज्वारीची करू शकतो, बाजरीची करू शकतो, मक्याची करू शकतो. ह्या सगळ्या धान्यांमध्ये मुळात स्निग्धपणा थोडासा कमी आहे. तांदूळ जर सोडला तर बाकी सगळ्या पदार्थांमध्ये स्निग्धपणा कमी आहे. आणि चपातीमध्ये गहूच आहे, गहूच आहे आणि गहूच आहे. गहू हा अत्यंत स्निग्ध, अत्यंत मधुर, आयुर्वेदानुसार हा गुरु या गुणाचा सांगितलेला आहे. म्हणजे वजन वाढवण्यात श्रेष्ठ काय असेल तर ते गहू आहे. गव्हापासून सुरक्षित अंतर ठेवलं तर वेट लॉस व्हायला मदत होते. दुपारच्या जेवणामध्ये गहू अजिबात वापरू नका. रात्रीच्या जेवणामध्ये गहू अजिबात वापरू नका. गहू त्याच वेळेला वापरा जेव्हा तुम्हाला भूक सणसणीत असते, सकाळच्या वेळेला. पण सकाळच्या वेळेला जर आपण सुकवलेलं अन्न किंवा फुलवलेलं अन्न खाणार असू तर ह्या गव्हाचीही गरज नाही. आता गव्हाचे पोहे पण तयार व्हायला लागलेले आहेत, हे खायला हरकत नाही. 2 वर्ष जुने गहू वापरायचे, जर वापरायचेच असतील तर 2 वर्षापूर्वी आणून ठेवायचे आणि मग ते वापरायचे. किती प्लॅनिंग करून ठेवले नाही. जुनं धान्य जे असतं हे वजन कमी करायला मदत करतं आणि नवीन धान्य हे वजन वाढवायला, कफ वाढवायला, diabetis व्हायला प्रमुख कारण आहे. त्यामुळे मग हे जुनं धान्य जे आहे हे वापरायला काही हरकत नाही. पण चपातीपेक्षा भाकरी चांगली, कारण चपाती फक्त एकदाच भाजली जाते आणि भाकरी ही 2 वेळा भाजली जाते. एकदा तव्यावर आणि एकदा प्रत्यक्ष गॅसवर फुलवून घेतली जाते किंवा त्या निखाऱ्यावर फुलवली जाते. त्यामुळे भाकरी ही पचायला निश्चितपणे चांगली. आता आणखीन एक प्रकार आपल्याकडे ती मिळतो, तो म्हणजे तंदूर रोटी. तंदूर रोटी ही तर डायरेक्ट अग्नीवरच भाजली जाते. ती तंदूर भट्टी जी असते त्याच्यामध्ये निखारे असे रसरसलेले निखारे असतात आणि त्याच्यामध्ये आतल्या बाजूने ही मक्याची किंवा गव्हाची ही रोटी चिकटवली जाते. आतली बाजू जी भिंत आहे ती सुद्धा सणसणीत गरम आहे आणि निखाऱ्यातनं येणारी जी वाफ आहे ही सुद्धा प्रचंड गरम आहे. आणि यावर ही जी भाकरी जाते ही खमंग आणि खरपूस कडक भाकरी, कडक रोटी ही निश्चितपणे चांगलं काम करेल. आता त्याच्याबरोबरचा नाश्ता, त्याच्याबरोबरचं व्यंजन, भाजी घ्या, दुधी भोपळ्याची भाजी घ्या, दोडक्याची भाजी घ्या, काकडी घ्या, ज्या पदार्थांमध्ये पाणी कमी आहे असे पदार्थ वापरले तरी चालतील. आता काकडी हा पदार्थ पाणी जास्ती असलेला पदार्थ आहे, परंतु त्याच्यामध्ये स्निग्धत्व तर शून्यच आहे, त्यामुळे काकडी खायला काही हरकत नाही आहे. मग काकडीची कोशिंबीर हो चालेल, गाजराची कोशिंबीर हो चालू शकेल, कोबीची पचडी हो चालू शकेल. मग ही भाकरी नाहीतर त्याच्याबरोबर एखादी भाजी. आता भाजी करण्यामध्ये आपल्याकडे 2-3 प्रकार असतात. एक पाणी घालून शिजवलेली, एक पाण्याचा शिडकावा करून वाफवलेली आणि पाणी न घालता नुसती तेलात परतलेली. आता ही नुसती तेलात परतलेली जी भाजी आहे ही पचायला जरा हलकी राहते, पाणी नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे काय तर वांग्याच्या काचऱ्या, बटाट्याच्या काचऱ्या, कांद्याच्या काचऱ्या, शिमला मिरचीच्या काचऱ्या, टोमॅटोचा नुसतं असा उभा चॉप करून भाजून घेतलेला, हे प्रकार खूप चांगले आहे. कोकणामध्ये नारळ भाजून वापरला जातो जेवणामध्ये. आणि याच्यातल्या आणखीन एक खमंगपणा आणि खरपूसपणा कसा असतो माहिती आहे? जेव्हा आमच्याकडे चूल पेटलेली असते तेव्हा या चुलीमध्ये नारळाचे तुकडे काढून त्याच्यात ठेवले जातात आणि ते मस्त खमंग खरपूस भाजतात. त्याच्याबरोबर कांदासुद्धा घालतात. आताच्या बार्बिक्यूप्रमाणे म्हटलं तरी चालू शकेल. थेट अग्नीमध्ये नारळ आणि कांदा, लसणीच्या पाकळ्या अशा जर आम्ही जाळून घेतल्या आणि नंतर त्या वाटल्या, त्या पदार्थांना चव तर अशी अफलातून येते. मग ते वांगं असू देत नाहीतर बटाटा असू देत, अशा खमंग वासाला तो वेट लॉस प्रोग्राम आमच्या डोक्यातलाच निघून जातो. इतकं खमंग जेवण हे कोकणी माणसाचं असतं. मसाल्याचे पदार्थ हा आणखीन एक पदार्थ वेट लॉससाठी आपल्याला वापरता येऊ शकतो. त्यामध्ये सगळ्यात चांगलं आहे बडीशेप, काळी मिरी, दालचिनी, दगडफूल, ज्याला विशिष्ट वास आहे, हळद, या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये वेट लॉस प्रोग्राम जणू काही ठासून भरलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. साक्षात अग्नी आहे. अग्नी जो आहे हा अग्नी जलमहाभूत म्हणजे पाण्याला सुद्धा कमी करतो आणि वायुमहाभूताला सुद्धा कमी करतो. त्यामुळे ह्या दोन्ही गुणांचा आपल्याला जर क्षय करायचा असेल तर ह्या अग्नीला शरीरातला वाढवला पाहिजे. भस्मच करून टाकणार आहे तो. चरबीचे डेपो जिथे जिथे आहेत तिथली सगळी चरबी ह्या काढून टाकणार आहे. अर्थात नुसत्या जेवणावर अवलंबून राहू नका हा, त्याच्याबरोबर आपल्याला व्यायामही करायला पाहिजे. ते आपण बघितलंच आहे. लोटांगण आणि प्रदक्षिणा असे जर दोन व्यायाम केलेत आणि दुपारच्या जेवणामध्ये ही भाजी भाकरी जर खाल्लीत, तांदूळ भाजून केलेल्या तांदळाचा जर भात असेल आणि या भाताबरोबर सुकं वरण जर घेतलात तरी चालू शकेल. सुका भात किंवा नुसता तेल मीठ मसाला भात असा जरी कालवून खाल्लात तरी चालेल. पुन्हा एकदा सांगतो, सकाळचा जर नाश्ता हेवी झालेला असेल आणि जर दुपारी भूक नसेल तर उगाचच घड्याळात वाजले 2 म्हणून आता आईचा येईल फोन म्हणून करून घ्यायचं जेवण असं करू नका. दुपारी जर भूक असेल तरच जेवा, नाहीतर नाही जेवलात तरी चालण्यासारखं असतं. वेट लॉस तर करायचा आहे. धन्यवाद.